नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज सुट्टीचा दिवस होता, ब्रेकफास्ट बनवला होता आणि आहे ना टी व्हीला भक्तिगीत लावलं होतं, त्यामुळे श्रीषा छान अशी माऊली माऊली म्हणून टाळ्या वाजवत होती. दुपारचं जेवण केलं आणि आम्ही निघालो आमच्या फेवरेट ठिकाणी म्हणजेच झूला. तर आज स्पेशली दीदी आली होती म्हणून आम्ही चाललेलो आणि आतमध्ये गेल्यावरती लक्षात आलं की आहे ना श्रीषाचा एक शूज खाली पडला होता आणि मी एक्स्ट्रा सॉक्स वगैरे काही तिचे ठेवले नव्हते आणि म्हटलं आता एवढं चालायचं म्हटल्यावरती पाय वगैरे भाजतील, ऊन पण होतं.
आपण ही घेऊया ना श्रीषा, श्रीषाचा एक
अ, तर तिथे मला बा त्यांनी सांगितलं की इथे बाजूला आहेत शूज वगैरे चप्पल भेटतात, तर मी पटकन जाऊन तिकडून घेतले. क्वालिटी एवढी काही खास वाटली नाही, पण म्हटलं ठीक आहे तात्पुरते आजच्या पुरते तर ते यूज होणारे होते, कारण का झूमध्ये फिरायला तर तीन चार तास लागणारे आणि श्रीषाला कंटिन्यू उचलून घेणं शक्यच नव्हतं, कारण का ती सारखी खाली उतरणार, इकडे तिकडे पळणार आणि पायाला दगड वगैरे किंवा आहे ना असं गरम, अ, हे फरशी झाली होती ती कोबा वगैरे, ते म्हटलं पाय बसतील, त्यामुळे म्हटलं आपण ते शूज घ्यावेत. आणि बघा नवीन शूज घातल्यावरती किती खुश झाली. आता चालून चालून दमल्यावरती इथे दादाने उचलून घेतलं. तर झूला आम्ही गेल्यावरती ना सगळ्यात आधी आम्ही इथे आहे ना, अ, टायगर बघायला जातो.
हा.
तर जाता जाता आम्हाला इथे बियर, अ, बघायचा होता, पण मला असं वाटलं की बियर झोपलाय, पण नंतर आम्ही थोडंसं पुढे गेल्यावरती लक्षात आलं की बियर झोपला नव्हता, तो अगदी अलीकडे आमच्या जवळ आला होता आणि उठल्यावरती आम्हाला दिसला तो. आणि एवढ्या जवळून बघितल्यावरती खरंच म्हणजे भारी वाटलं की चला, कारण का आम्ही दुपारच्या वेळेस गेलो होतो एक दोन वाजता आणि ह्या वेळेस गेलो ना नेमके प्राणी सगळे आहे ना कुठे ना कुठे लांब तरी असतात किंवा झोपलेले असतात, पण एवढा छान असं जवळून बियर बघितल्यावरती भारी वाटलं. त्यानंतर पुढे गेलो आम्ही इथे टायगर, लेपर्ड, व्हाईट टायगर बघायला. खरं तर आहे ना झूमध्ये एंटर केल्या केल्या पहिल्या आधी स्नेक पार्क लागतं, पण स्नेक पार्क बघायला आहे ना एक दीड तास लागतो आणि तिथेच वेळ गेल्यावरती मुलं खूप चिडचिड करतात, म्हणून आम्ही पहिला, अ, हे ऑप्शन निवडतो की आपण सगळ्यात आधी, अ, एंड पॉईंटला जायचं लायन वगैरे बघायला आणि मग बाकीचं नंतर, अ, बघूया.
हे बघ, हे बघ, ही अशी करते म्हणून लास्ट टाइम रुसली होती.
अ, त्यानंतर इथे लेपर्ड बघितला, तर लेपर्ड आहे ना झाडावरती खूप लांब असा होता आणि झोपलेला तो. तर अगदी झूम करून मी इथे, अ, व्हिडिओ काढलेला आहे, कारण का तो एवढा क्लिअर दिसत नाहीये. अ, त्यानंतर स-, स्वरूपला दाखवलं. तर, अ, पुढे आम्ही टायगर बघायला जाणार होतो, पण टायगर पण खूप लांब होता, झोपलेला. त्यानंतर मग आम्ही म्हटलं ठीक आहे आता पुढे व्हाईट टायगर होते, गर्दी बरीच झालेली, मग आपण डायरेक्ट व्हाईट टायगर बघायला जाऊया आणि टायगरला आपण येता येताच परत आपण रिटर्न येऊया आणि बघूया. तर इथे स्वरूप मला विचारतोय काही प्रश्न की लेपर्ड आणि टायगरमध्ये फरक काय म्हणून.
फक्त त्याच्यावरती.
तर इथे व्हाईट टायगर आम्ही बघायला आलो. व्हाईट टायगर पण खरं तर झोपलेला, पण नंतर एक दहा पंधरा मिनिटं आम्ही थांबलो आणि तो उठला. तर मग छान असं जवळून बघायला भेटलं.
आला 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 टायगर आला, टायगर आला, गेला. अरे इकडे इकडे इकडे.
त्याला झोप झोपायचंय त्याला.
अ, गेला गुहेत, गेला गुहेत. काय इथे
किती गोल गोल फिरतोय.
काय नाही, एकदम फिरत मोबाईल बसला.
आहे बसला तिकडं.
त्यानंतर आम्ही आता पुढे आलेलो आहेत. तर म्हटलं आता थोड्या वेळात आपण बसूया, मुलांना देखील खायला देऊया. अ, थोडंसं ऊन होतं म्हणून मी आहे ना घरून येताना आहे ना अ, काही खाऊ आणि त्याचबरोबर कोल्ड्रिंक देखील आणली होती.
तू मला नको, आपण दोघं तिथं पण
कारण का आतमध्ये झूमध्ये असं काही खायला प्यायला भेटत नाही, त्यामुळे मी घरातूनच निघताना भरपूर खाऊ घेऊन येते, जेणेकरून मुलांना आहे ना अ, तिथे गेल्यावरती सारखं मुलांना काही ना काही खायला लागतं.
बरं ठीक आहे, मला नको, मी दारू.
मग ते दिलं की ते शांत बसतात. आणि हो, तिथला होणारा कचरा मी तिथे डस्टबिनमध्ये न टाकता माझ्या बॅगेतच टाकते, कारण का हवेमुळे वगैरे आहे ना अ, जे पेपर्स वगैरे ते उडून प्राण्यांच्या इकडे जाण्याची शक्यता असते, प्राण्यांच्या तोंडात वगैरे जाण्याची शक्यता असते.
हा ना. आता नाही हं तुला.
त्यामुळे जो जेवढा कचरा असेल ना तो सगळा मी माझ्या बॅगेमध्येच टाकते आणि नंतर घरी आल्यावरती मी डस्टबिनमध्ये टाकते.
थोडा हाय पिऊन टाक, थोडा हाय पिऊन टाक.
तर इथे ना फ्रुटीचे बॉटल आणले होते, तर स्वरूपने एक बॉटल पूर्ण संपवली आणि त्यानंतर मी थोडा वेळ आम्ही बसलो होतो, तर दोघांना इथे बॉल खेळायला दिला. मुलं देखील खूप एन्जॉय करतात. त्यांना आहे ना आठवड्याला जरी झूला आले ना तरी त्यांना खूप छान वाटतं. त्यामुळे आम्हाला जरी सारखं सारखं जरी आलो ना तर कधी बोर होत नाही आहे. अगदी घराच्या जवळ आहे, दहा मिनटं लागतात यायला. त्यानंतर आम्ही नेक्स्ट पुढे गेलो तर तिकडे आहे ना अ, सांबार होतं बघायला, अ, ते बघितलं. आणि नंतर आम्ही झूमध्ये नेहमी जातो ना, तर आमचं एक फेवरेट ठिकाण आहे, तिथे आमचे व्हिडिओ किंवा फोटो काढायचं.
काय आहे शिशा? काय आहे रे? काय आहे शिशा?
आम्ही फॅमिलीने फोटो किंवा व्हिडिओ काढतो. तर आम्ही आता पुढे तिकडेच चाललेलो आहे. तर व्हिडिओ फोटो काढून झाल्यानंतर म्हटलं आता डायरेक्ट आपण लायन बघायला जाऊया. तर अ, तिकडे पुढे आम्ही निघालो तर शिशाला ना इथे गॉगल काढूनच व्हिडिओ काढायचा आहे, फोटो काढायचे आहेत. त्यानंतर दीदी, मी, आम्ही सगळ्यांनी फोटो काढले आहे. तर शिशाचे चालून चालून थोडे पाय दुखायला लागलेले, मग शिशाला उचलून घेतलं आणि दीदी आणि हा स्वरूप दादा असे रनिंग करतायत. पण आता दीदी आणि दादा रनिंग करतात, मग आपण कसं मागे थांबायचं, म्हणून शिशा पण
चलो.
सेट,
त्यांच्याबरोबर चा पळायला लागलेली आहे.
चलो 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 चलो.
मम्मा.
<laughs>
<laughs>
काळवीट. पुढे काळपीठ होते ते बघण्यासाठी थांबलो आणि श्रीषाला सारखं श्रीषा म्हणत होती मम्मा भूक लागली आहे, म्हणून मी तिला आहे ना घरून येताना तिच्यासाठी टिफिन आणला होता, पण तिला ते टिफिन खायचा नव्हता, तर तिला खाऊ खायचा होता. आणि तिकडे एक मुलगा होता, तो जेवढे जेवढे त्याने ॲनिमल बघितलेत ना तेवढे सगळ्यांचे ड्रॉइंग करत होता आणि अगदी फटाफट म्हणजे एखाद्या मिनिटामध्ये ते ड्रॉइंग त्याचं कंप्लीट होत होतं. आणि स्वरूप आहे ना सारखा त्याच्याच मागे जात होता की मम्मा किती छान काढतोय म्हणून. आणि आहे ना फर्स्ट टाईम आम्हाला असे हाती फिरताना दिसले, नाहीतर ज्यावेळेस आम्ही झूमध्ये गेलो आहे ना त्यावेळेस हाती आहे ना असे लांब बांधलेले असतात आणि आज त्यांना आहे ना बहुतेक इथे फिरण्यासाठी आणलं होतं.
राऊंड माराय आणलं त्यांनी.
अगदी खूप जवळ होते, तर हातीना बघितलं आणि
काय आहे ते?
हत्ती आहे.
त्यानंतर आम्ही मग पुढे गेलो, पुढे लायन बघायला गेलो.
आपण दोघं
पुढे पुढे जा, पुढे जा. झूमध्ये गेल्यावरती लायन आहे ना जेव्हा बघावा तेव्हा आहे ना तो जिकडे पब्लिक असेल ना त्यांना न बघता पुढे तोंड करून निसता बसलेला असतो. म्हटलं आता रिटर्न जावा आणि रिटर्न जाता जाता आहे ना सगळे असे ओरडायला लागले आणि पळत पळत यायला लागले की लायन उठलाय म्हणून. मग आम्ही पण थांबलो आणि खरंच लायन उठला होता. आणि आतमध्ये पण आहे ना कुठला तरी अजून लायन का कुठला प्राणी होता माहीत नाही आहे, पण तो दिसत होता की आहे आतमध्ये म्हणून आणि तो सारखा कंटिन्यू तो तिकडे बघत होता. तर तिथे मस्तपैकी लायन आम्ही सगळ्यांनी स्वरूपने बघितला, कारण का झूमध्ये आलं ना तर त्याला लायन टायगर सगळं बघायला लागतं.
कशा करतो लायन? कसं करतो? हे बघ इकडे बघ स्वरूप.
त्याच्यात ते लोक राहतात, त्याच्यात ते लोक राहतात. तो उडी मारून गेला असेल तर तो त्याच्यात जाईल ना. मुफासा सारखा दिसत होता ना ह्यो. मुफासाचे पप्पा, तो छोटा मुलं होता ना, त्याचा पप्पा पप्पा सारखा दिसतो.
लायन बघून झाला होता आणि पावसाचं थोडं वातावरण झालेलं आहे, रिटर्न चाललेलो आणि तेवढ्यात हाती आहे ना तिथे परत रिटर्न आलेले, जिथे त्यांना बांधून ठेवतात तिथे.
आलाच नाही, बाजूला बाजूला.
लायन आणि हाती आहे ना हे जवळजवळच आहे एंड पॉईंटला.
काय शिशाला शिशाला दाखव.
तर हाती बघा एवढ्या जवळ आले होते ना, खरंच खूप भारी वाटलं. आणि पहिल्यांदा असं हातीला आहे ना, अ, पाणी पिताना किंवा पाण्यात खेळताना सोंडेने पाणी उडवताना बघितलं होतं, खूप छान वाटत होतं.
थोडं थोडं जवळ घे ना शिशाला, जवळ घे ना. त्याचा कान साफ करून दे. कोई फोटो काढ.
जागा तर नाही त्यांना जायला.
जागा आहे ना, जाते तेवढ्या पण.
जाईल पण तो दिसला.
आता मेन मेन ॲनिमल बघून झालेले, तर रिटर्न जायचं होतं. तेवढ्यात गाडी आली होती म्हणून स्वरूपला त्याच्यात बसायचं म्हटलं. म्हणलं बस थोडा वेळ आणि फोटो व्हिडिओ काढले आणि ती गाडी निघाली तर तो रडायला लागला की मम्मा आपल्याला ह्याच्यात बसायचं आहे म्हणून.
घ्या घ्या पटकन.
लास्ट टाईम झूला आलो तर शिशा रुसून बसलेली आणि आता ह्या वेळेस बघा स्वरूप रुसून बसलेला. खरं तर आहे ना, अ, त्याला खरं त्या गाडीतनं जायचं होतं, पण आता असं मधूनच जाता येणार नाही, त्यासाठी तिकीट काढावं लागणार होतं. आणि ते पण जिथून आपण एंट्री केली ना तिथेच. त्याला आम्ही समजवलं की आता मधून बसता येणार नाही, पण शेवटी तो काय ऐकेनाच, असा रुसून बसला होता. तर पप्पा त्याला आहे ना खूप त्याचा असा रुसवा काढत होते, पण स्वरूप अजिबात ऐकायला तयार नव्हता. खरं तर आहे ना वेळ झाला होता आणि त्याला झोप पण आली होती, चालून चालून थकला होता. मुलांना कुठे बाहेर घेऊन जायचं म्हटलं ना, अ, जाताना आहे ना ते खुश असतात, पण येताना आहे ना ते खूप कंटाळतात आणि आहे ना मग असं खूप त्रास होतो की दोघांना उचलून घ्या. पप्पा भरपूर त्याला समजवत होते, पण शेवटी आहे ना मी एक डील केली की स्वरूप तुला आहे ना बबल्स आवडतात ना, मग आपण आहे ना झूच्या बाहेर गेलो की तुला आहे ना गेल्या गेल्या लगेच दोन ते बबल्स गेम घेऊया. आणि तो रेडी झाला आणि नंतर बघा लगेचच त्यांनी वॉकिंग करायला सुरुवात केलेली आहे. पण आता दादाचा रुसवा गेलेला आहे, पण शिशा काय माहिती तिला काय झालं, तिला आहे ना असं सतत रुसत बसते. तर इथे ती रुसून बसलेली आहे आणि आता तिचं चला, तिला आता उचलून घेतलेलं आहे आणि शेवटी आमचं आहे ना ते टायगर बघायचं राहून गेलेलं, तर खूप लोकांचा तिथे आवाज येत होता. मग आम्ही पण तिथे गेलो. जाता जाता टायगर बघितलं, तो देखील आहे ना छान असं जवळून बघायला भेटला. मुलांना ना असे प्राणी आपण तिकडे गेलो आणि जवळून बघायला गेलो ना खूप आनंद होतो. आणि दीदी पण आलेली आज बऱ्याच वर्षांनी. दीदी आहे ना जवळजवळ मला वाटते सहा सात वर्षांनी आम्ही दीदीला झूला घेऊन गेलेलो.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
लग्नानंतर आम्ही सगळे मिळून फॅमिलीने गेलो होतो. तर आणि छान असे ॲनिमल बघायला भेटले आणि मग दोघंही आहे ना शांत झाले आणि ह खेळत खेळत असे आम्ही रिटर्न निघालो.
टायगर.
तर बाहेर आहे ना हॉर्स होता, तर स्वरूपला म्हटलं तू हॉर्स रायडिंग करणार का? तो रेडी झाला. दीदीला पण सांगितलं होतं, पण कृपा दीदीला थोडी भीती वाटत होती म्हणून ती नको बोलली. तर स्वरूपला दोन राऊंड मारले आणि श्रीषाला पण बसायचं होतं. फर्स्ट टाईम ती म्हणायला लागली मम्मा मला पण बसायचं आहे, पण आम्हालाच भीती वाटत होती की नको. मग आम्ही तिचे फक्त थोडेसे एक दोन फोटो आणि व्हिडिओसाठी तिला बसवलं. आणि जाता जाता आम्हाला आमचे फ्रेंड भेटलेले. खरं तर आम्ही आहे ना पहिल्यांदा त्यांना आहे ना लहानपणी आहे ना स्वरूप जेव्हा होता त्यावेळी आम्ही झूमध्येच भेटलेलो आणि आता देखील झूमध्येच परत भेटलो होतो. तर इथे आहे ना हे दोन्ही बेबी घेऊन आहे ना पप्पांनी छान फोटो फोटो काढला आणि त्यानंतर आम्ही ऑटो करून घरी आलो.
चला.
तर इथे ना बबलचे गेम होते आणि श्रीषाला बघून सगळे तिचे आहे ना फ्रेंड्स दीदी आलेले आणि त्यानंतर कंटाळा आला होता आणि दीदीला आहे ना छोले भटुरे देखील खायचे होते. मग आम्ही आहे ना संध्याकाळी छोले भटुरे ऑर्डर केले.